नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी ब्रेडचे कटलेट बनवते. ब्रेड, बटाटा, मिरची, कोथिंबीर. कोथिंबीर नव्हती माझ्याकडे, मग मी काड्या होत्या, मग त्या काड्यांचा एक उपयोग केला. आणि मीठ आणि हे ब्रेड क्रम आहे, ब्रेड क्रम आता याला लागणार आहे. आणि काही कोरडे मसाले टाकणार आहे. आलं लसूण पेस्ट, हे आलं लसूण पेस्ट हे घालणार आहे. आधी असे बारीक करून घेते किसणीने ना. हे बघा, झालं माझं हे करून बघा पूर्ण. आता हे हे झालं. हे मी एक एक असं पाण्यामध्ये पाण्यात असं बुडून त्याचं पाणी असं करणार आहे. ब्रेड घेतले मी, या चार ब्रेडचं करणार आहे. आता हे मीठ मीठ घालते. हा कांदा, मिरची, हिरवी मिरची, कोथिंबीर, कोथिंबीर थोडी, कांदा हे काड्या त्याच्यामध्ये घालते. आलं लसूण पेस्ट, हळदी पावडर, हिंग, थोडीशी ही लाल मिरची पावडर, धना पावडर, जिरा पावडर. आता हे सगळं मी एकत्र करते, एकजीव करून घेते. आता हे बटाटा, कांदा, आणि त्याच्यामुळे इतका सुंदर सुरेख वास सुटला. हे बघा, हे असे कटलेट असे बनवते मी. बटाटा ना चिकट असतो, मग ते ना हाताला व्हायला थोडं पाणी लावायचं, तेल लावलं तरी चालेल. हे असे असे मस्त कटलेट होतात ते. हे पहा. आणि हे ब्रेड्स कमी आहे ना, त्याच्यामध्ये घोळून घ्यायचं असं. हे ते आता हे कटलेट होत आले, मस्त खरपूस झाले, भाजले गेले, खूप छान.
आता काढून घेते. झाले माझे कटलेट करून. हे बघा, हां, हे बघा, बटाटा बटाटापासून ब्रेडपासून मी बनवलेले कटलेट. शालो फ्रायच केले. तुम्ही डीप फ्राय केले तरी चालेल. त्याच्यामध्ये थोडा मैदा घातला असता तरी चालेल. मैदा घातला तरी छान होता ते. मी मा तसं केले होते मागे. माझ्या मुलांना असेच आवडतात, मी त्याप्रमाणेच बनव. हां, आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंटमध्ये मला तुमच्या प्रतिक्रिया करा. व्हिडिओ कुठून बघतात ते पण सांगा. व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.